आपो मुझे गोटपाडा गावले आपो गावले प्रांत साहेब तथा आपो प्रकल्प अधिकारी आणि तहसीलदार साहेब ते जे महसूल विभाग डिपार्टमेंट आखा लोक आपो विशेष सभा लागणे आपो गावले ये एकलव्य रेसिडेन्सी माध्यमिक शाळा मंजूर वेनारी आहे, मंजूर आहे. ही जागा खातुरे साहेब लोक आपने भेटा आला आहे. तर आपो जाती रिवाजाप्रमाणे केडो बी आपो गावले किंवा काय देखो की आलो तर आपो त्या म्हणजे केडा बी आपो आदर्श किंवा त्या सत्कार वगैरे घेता तर आज आपो गावले प्रांत अधिकारी साहेब आलो हो तर त्या सत्कारे आपो गाव सरपंच साहेब होते की
दोन मिनिटं एक सरांचाच आहे ना,
सरपंच साहेब होते की साहेब सत्कार की हूँ आणि आपो सभाले सुरुवात की. आपो गावले जे गुरचरण क्षेत्र आहे सहा पॉईंट अडुसष्ट अठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र आहे. त्यामध्ये आपो न्यू इंग्लिश शाळा खातुरे जो पंधरा एकर जागो लागली हो त्या खातुरे साहेब विशेष म्हणजे आपो चर्चा केला खातुरे आपो आणला आहे. तर आपलो गाऊन शाळा विने काय काय फायदा वेरी आणि त्या की काय काय वेरी ते साहेब त्याला तहसीलदार साहेब आपने आखी त्या बातम्यात चर्चा केली.
दोन तीन वेळा येऊन गेलो. तर आपल्याकडे आदिवासी हा ॲस्पिरेशनल ब्लॉक आहे, हे आकांक्षित तालुका आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्याकडे आदिवासी समाजाच्या मुलांना निवासी राहून तिथे शिक्षण घेता येईल आणि केंद्राच्या टॉप लोकांचं एज्युकेशन, जिथे बाहेरून आपल्याकडे चांगले चांगले शिक्षक येतील आणि अशा प्रकारचं शिक्षण आणि निवासी शिक्षण हे आपल्या तालुक्यामध्ये खूप कमी ठिकाणी अवेलेबल आहे. तर अशी एक शाळा आपल्या तालुक्यामध्ये आपण केंद्रातनं मंजूर करून आणली होती. आपल्या प्रशासनाने त्याच्यासाठी खूप जोर लावला की शाळा आपल्याकडे व्हावी म्हणून, आणि त्यानंतर ती एक शाळा आपल्याला भेटणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की आपल्याला ती शाळा मिळाली. एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल, ज्याला मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, ज्याला आदर्श शाळा म्हणतो आपण, अशी आदर्श शाळा आपल्याकडे मंजूर आहे. त्या आदर्श शाळेत आपल्याला क्रीडांगणापासून तिथे राहण्याचे हॉस्टेल असेल, त्यांचं कॅन्टीन असेल, या सर्व प्रकारच्या सोयी त्या शाळेमध्ये दिल्या जाणार. तर या शाळेमध्ये बेनिफिट असा आहे की याच्यामध्ये आदिवासी भागातले मुलं, आपल्याच तालुक्यातल्या मुलांचे ऍडमिशन, आपल्याच तालुक्यातले मुलं शिकणार आहेत.
तर अशा शाळेसाठी आपण आपल्याकडे शासकीय जागा कुठे उपलब्ध नाही ही आपल्याला दिली. त्याच्यानंतर आपल्याकडे बघा, तुम्हाला माहित असेल Akkalkuwa तालुका हा आपला डोंगरी तालुका आहे. तर डोंगरी तालुका असल्या कारणाने आपल्याकडे मोस्ट ऑफ ठिकाणी जागा जी पंधरा एकर जागा सलग लागते, जिथं तुम्हाला मुलांसाठी क्रीडांगण, हॉस्टेल किंवा त्यांच्यासाठी एखादा कम्युनिटी हॉल, जिथं खेळायच्या इंडोर, जिथं कॅरम खेळते, बॅडमिंटन, अशा सुविधा आपल्याला देता येत नाही. त्यामुळे आपल्याकडे जी गोचरण जागा आहे ती आम्हाला प्रस्तावित करायची आहे. याच्यामध्ये मला तुमच्याकडनं ऐकून घ्यायचं की तुमच्या या जमिनीच्या बद्दल काय मत आहे, एकंदर गाव म्हणून तुमच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहे की आम्हाला ही जागा याच्यासाठी लागते, त्याच्यासाठी लागते, नाही तर आम्हाला ती जागा ऍक्च्युली शाळेसाठी लागते. आणि आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे की गावानी या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि ती शाळा झाली तर तुमच्याच गावचा विकास होणार आहे. कारण तिथं हजार दीड हजार मुलं राहतील, त्यांचे सगळे त्यांच्या किराणाची रिक्वायरमेंट असेल, त्यांचे साबणी, त्यांचे तेल, या सगळ्या रिक्वायरमेंट ह्या गावाकडनं पूर्ण होणार. तिथे गावामध्ये लोक येऊन राहणार आहेत, पंधरा वीस शिक्षक येऊन राहतील, त्यांचे स्टाफ येणार आहे, तर त्यांच्या सगळ्यांचं रेंटल भाडं असेल, या सगळ्या गोष्टी. तर या सगळ्या दृष्टीने आपल्याला ती शाळा गोटपाडा गावासाठी महत्वाची आहे. पण आता तुमचं काय मत आहे हे ऐकायला स्वतः प्रांताधिकारी साहेब असो की मी असो, तर आज तुमचं मत ऐकून घ्यायसाठी आम्ही ग्रामसेवक भाऊ साहेबांच्या मागे लागलेलो. गावाचं काय म्हणणं आहे, गावाचं काय म्हणणं आहे आम्हाला सांगा, कारण आम्ही परस्पर काय करण्याच्या आधी तुम्ही आम्हाला सांगा तुमचं काय मत आहे गावाचं, ते ऐकून घ्यायला आज आम्ही आलो.
सर, माझे नाव वर्षा अविनाश वसावे. मी या गावातील स्थानिक नागरिक आहे. मागच्या वेळेस दोन वेळा अजून ग्रामसभा घेतली होती आणि या वेळेस पण आम्ही हेच मत आहे. आम्हाला ह्या जागा घ्यायची नाही. आमच्या पूर्वी काही पूर्वी काळापासून तिथे आमच्या देवी देवताचे स्थान आहे. आम्ही ही जागा देऊ शकणार नाही. माणसांचे घरे उचलून फेकू जाऊ शकतात, पण देवाचे स्थान कसं फेकू शकणार?
तर वाघदेव आहे, दुसरा आहे, संस्था दिल्या जिथे जे त्या जागेवर, हा
मध्ये आहे का जमीन कोणाच्या?
हो हो सर, मध्ये आहे, मध्ये आहे.
मध्ये आहे, त्या जागेवरच सगळं दिलेलं आहे ते
जातो का म्हणून?
मग आम्ही तिथे जागा देऊ शकत नाही.
नाही, पण समजा मंदिरला आपण सरकवायचं बोलतच नाही. मंदिर तसंच आहे तर
मंदिर आहे.
तर आमच्याकडे ना लिलिचारी पुरतो आहे, वाघदेव पुरतो आहे, दसरा पुरतो आहे, सर्व काही तिथंच आहे.
मंदिर जर आपण सरकवलंच नाही.
मग आम्हाला त्या जागेसाठी विरोध आहे, ती जागा आम्ही देणार नाही. हे आमच्या सर्व गावकऱ्याचे मत आहे.
आणि शाळा असेल तर दहा पंधरा किलोमीटर कुठे पण असेल आम्ही जाऊ शकतो, ॲडमिशन वगैरे ते आम्ही ते करू शकतो, पण आम्हाला आम्हाला इथे नो प्रॉब्लेम आहे.
बाहेर पण शिकवता येतात मुलांना आमच्या. काय आमच्या शिकवतात, शिकून घेणार दुसरं काय?
नाही नाही सर, एकाच वेळेस जर आम्ही जर जागा दिला तुम्हा तुम्हाला तर आमच्या गावात रोजगार पोरे भरपूर आहेत. कोणी B A, M B, B com केलेले पोरे भरपूर आहेत. आमच्या त्या पोरांना पण तू दे- देणार का? हा, नोकरी देणार का?
तुम्ही नोकरी देणार का? बस.
हा?
तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला भेटणार नाही.
नाही की ना नाते आम्ही ते पोर.
माझे नाव गणेश Maykal Vasave आहे. आमच्या पूर्वीपासून इथे आम्ही जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आम्ही लिलीचारी पूजतो. जेव्हा दसरा येतो तिथे आम्ही दसरा मनवतो. दिवाळी आहे ते पण मनवतो. आणि वरून असं आहे तिथे आमचं मसान आहे, तर ते कुठे घेऊन जाणार आम्ही आता?
ए ए ठाकरे ने
आणि हे जे तरुण पार्टी आहे नव नौजवान यांचे घरे कुठे बांधणार? आता हे जागा आहे जिथे आम्ही होळीच्या जागा आहे, ठीक आहे, ही होळी आहे म्हणून मोकळा आहे, पण हे तरुण पार्टी आहे कुठे जाणार, घरे कुठे बांधणार? याचे उत्तर द्या तुम्ही आम्हाला.
घरात घरासाठी जागा नाही.
घरासाठी पाहिजे किंवा आमची दिवाळी तिथे आहे, आमचे दसरा तिथे मनवतो, निलीचारी तिथे आम्ही पूजतो, आदिवासी संस्कृती आहे आमची.
बरं, ते गुलशरण जागेवरच तुम्ही करताय.
यासाठी हा तर मध्ये आहे ना आमचे सगळं ते, तुमचे पण आहे देवदेवता, आमचे पण आहे देवदेवता, सगळ्यांना लागते देवदेवता. आम्ही बोलतो, दुसरं काय विषय नाही, आमचे हे महत्वाचे आहे.
अजून सगळ्यांनी सांगा तुमच्या डोक्यात काय काय आहे, काय काय हा तुमच्या मनात काय काय आहे, काय काय
काय अकुल आहे का काय तुमने आखा
आहे आम्ही जागा देऊ शकत नाही. लिलीचारी लिलीचारी वाघदेव हे दरवर्षी पूजतो. सगळ्यांचे आमच्या हेच मत आहे सर, आम्ही ही जागा देऊ शकत नाही. दरवर्षी आम्ही तिकडे सगळे गाव गावकरी लोक तिथे वाघदेव लिलीचारी दरवर्षी पूजा करतो सर, तर ही जागा आम्ही देऊ शकत नाही.
हा धार्मिक सहा सहा गुंठ एक पंच्याऐंशी गुंठ
नाही बरं, समजा आपण असं केलं, आपली किती एकर आहे जमीन टोटल? एकर किती आहे?
चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर
हेक्टर आहे ना? एकर मध्ये किती झालं? जवळजवळ सोळा एकर.
बारा
सोळा एकर झाली ना?
थोडामध्ये बी कमी आहे.
ठीक आहे, सोळामध्ये पण थोडीफार कमी असेल, पण आपल्याला पंधरा एकर नको आहे, अजून कमी पाहिजे. जर दोन्ही गोष्टी होत असतील तर आपले जिथे देव देवता आहे आणि तुम्हाला जी जागा पाहिजे आहे होळी दिवाळीसाठी, आपल्या दसऱ्यासाठी, ती सोडून जर आपण घेतली तर शाळेला
नाही, आपण ते देऊ शकत नाही.
नाही एकदम तिकडं आहे तर
कारण की आता देवी दिवसात देवी देवता अलग काढून ठेवतात.
एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही सांग
सूर्य चारायचं सगळं कुठे जाणार?
सर, तुम्ही सांगितलं ते वेगळं करून दिलं, पण
सरकवायचं नाही सांगतो मी, तेवढा एरिया सोडून आपण दुसरा एरिया घेऊ शकतो.
तसं नाही,
सर, जमीन नाही ना
तसं नाही सर, दसरा साजरा तिथे करतो आम्ही.
ए खचडी मा उभी रहता है बहतरा एहे बहरा
तुम्ही ते जागा कव्हर कराल, मग आम्हाला जागा कुठे? ही गोष्ट आहे. एक ठिकाणीच नाही आहे ना सगळे, ते वेगवेगळे आहे.
खचाडी मा ए दादा खच हेम बो हेम बो आपण चर्चा करा आला हेम बो.
एहे बहर एहे बहर.
हा जागा तुमच्या नजरेत बरं झालं, प्रकल्प झाला नसता जागा राहिला नसता.
डेली प्रकल्प झाला पहिले नदी पाणी
जागा जागा राहिला नसता एवढी नदी खाऊन घेतली आज ज्यांचं एवढं जागा आहे.
वर्ष दुसरी झालो.
नागपूर येतात इथून असं गावाच्या जवळून येईल सर.
त्याच्यामुळे डेलीमुळे
हा, हे दिसतं तुम्हाला.
आम्ही बायोन बी कोकाबा बाया काय असते हाजी.
कन्व्हिन्स होत नाही. आता जी शाळा तुम्हाला सांगतो, ती शाळा आता तुम्ही आश्रमशाळा बघितली असेल आपल्या प्रकल्पाची, बघितली आहे कुठे?
तुम्ही वाटले
अरे ऐकून घ्या जरा दोन मिनिटं.
आश्रमशाळा बघितली आहे आपल्या प्रकल्पाची? ती शाळा
दगडी आहे आकडे आकडे बोल आहे खचाडी मा
तुम्ही प्रकल्पाची आश्रमशाळा पाहिली आहे ना? अनुदानित शाळा पाहिली आहे का? अनुदानित आश्रमशाळा पाहिली आहे आपल्या आदिवासी प्रकल्पाची? त्याची हालत बघितली आहे ना, कशी आहे बघितली आहे का? ही शाळा तशी नाहीये, ही शाळा भारत सरकारची आहे.
नाही सर, आता जे
ऐकून घ्या, मी तुम्हाला कन्व्हिन्स करत नाही, मी तुम्हाला कन्व्हिन्स करत नाही, तो तुमचा निर्णय आहे शेवटी काय द्यायचा आहे तो, ठीक आहे.
नाही नाही लेवला.
मी फक्त सांगतोय कशासाठी येणार आहे शाळा इथे. आपल्या प्रकल्पाची जशी आश्रमशाळा आहे, शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, ही शाळा तशी नाही, ठीक आहे. ही शाळा आहे भारत सरकारची. तर ह्या शाळेमध्ये आपल्याकडे जसं आपण आश्रमशाळा बांधतो, ज्या क्वालिटीची बांधतो, त्यापेक्षा अजून चांगल्या क्वालिटीची ही शाळा आहे, कारण भारत सरकार याला पैसा देतो डायरेक्टली. ही शाळा काय आता मी सांगतो, माझ्याकडे तळोदा प्रकल्प जे आहे आपलं, तळोदा, धडगाव आणि अक- Akkalkuwa, माझ्याकडे त्रेसष्ट शाळा आहेत आश्रमशाळा, ठीक आहे. त्या त्रेसष्ट शाळेसारखी ही नाही, ही फक्त एक असणार आहे अक्कलकुव्यामध्ये पूर्ण. तर ते आपण ज्या पन्नास शाळा बांधतो तशी शाळा नाही ही. ही आहे E M R S शाळा आहे, भारत सरकारकडून ह्याला निधी येतो, ह्याला पस्तीस कोटी निधी मंजूर झाला आहे. या शाळेसाठी पस्तीस कोटी निधी भारत सरकारकडून मंजूर झालेला आहे. भारत सरकारचं कसं असतो, त्यांना टार्गेट दिलेला आहे की तुम्ही ही जी शाळा आहे आपली एकलव्यशाळा, ही तुम्ही अक्कलकुव्यामध्ये बांधा.
राज्य शासनाला म्हणजे आम्हाला तळोदा प्रकल्पाला त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आहे. बांधकाम, तिथे असणारे शिक्षक सगळं भारत सरकारकडून येणार आहे. आणि त्याचं सांगितलं मी, पस्तीस कोटी निधी त्याला ऑलरेडी दिला आहे केंद्र शासनाने. आता समजा आपण जागा दिली नाही, तुम्ही नाही, Akkalkuwa तालुक्याचं बोलतोय आम्ही, अक्कलकुव्यामध्ये जागा दि-, आणि त्याच्यात कसं असतं, मुलं जे आहेत ते आपलेच तालुक्याचे असणार सर्व, त्यातल्या त्यात जो जवळचा एरिया त्याचे मुलं असणार त्याच्यामध्ये. जर आपण जागा दिली नाही, भारत सरकारला काही करायचं नाही, ते अक्कलकुव्याचं काढतील, दुसऱ्या राज्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जिथे जागा देणार, रेडीली जो जागा देणार त्यांना, त्यांना ते शाळा देतील. यात नुकसान माझा वैयक्तिक पण नाही, तुमचा पण वैयक्तिक नाही, हा पूर्ण तालुक्याचा आणि आपल्या मुलांचा नुकसान आहे जर शाळा दुसरीकडे गेली तर. म्हणजे माझा काही वैयक्तिक आहे का त्याच्यामध्ये? भारत सरकार त्याला निधी देणार आहे, मुलं तुमची जाणार आहे त्याच्यामध्ये शिकण्यासाठी. आणि ही शाळा काय आपल्या प्रकल्पासारखी शाळा नाही, माझ्याकडे पन्नास साठ शाळा आहेत, तसली शाळा नाही, म्हणून याला पंधरा एकर जमीन मागतोय मी. तुम्हाला कमी द्यायची, कमीवर पण मी कन्व्हिन्स करतो त्यांना, तुम्हाला आता द्या बोलत नाही, मी सांगतोय गोष्टी. त्याला जागा एवढी लागते कारण ती शाळा पण तशी बनणार आहे. आपल्या प्रकल्पात ज्या शाळा आहेत, तुमचे खूप लोकांची मुलं असतील एखाद वेळेस आश्रमशाळेमध्ये, तशी शाळा नाही ती, ती E M R S शाळा आहे भारत सरकारची. तर मला एवढंच सांगणं आहे, त्यात न माझा वैयक्तिक काय हे आहे, शाळा इथे होऊ किंवा नको होऊ, मी एक वर्ष राहणार आहे इथे अजून, माझी बदली झाली मी Akkalkuwa सोडून जाणार आहे, तहसीलदार साहेब राहणार नाही इथे. पण ती शाळा आम्हाला इथे करायची आहे या तालुक्यामध्ये, कारण इथे जर शाळा झाली तर येणारे पूर्ण वेळ ती शाळा इथे राहील, इथले मुलं अक्कलकुव्याच्या त्यात शिकायला जातील. तुम्हाला अजून स्पष्ट सांगतो, आपला जो वरचा डोंगरी भाग आहे तिथे आम्हाला जागा मिळत नाही. डोंगरी भागामध्ये बारा एकर पंधरा एकर एवढा सलग गट आमच्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे आम्हाला इथे सपाटीवर जागा शोधायची होती.
सर, आम्ही बाहेरून ऐकलं आहे ना की दुसऱ्या ठिकाणी जागा देत
नाही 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 मी एकदा बोलतो तुम्ही. आम्हाला डोंगरी भागामध्ये जागा सापडली नाही एवढा गट, म्हणून आम्ही सपाटीवर जागा शोधली, ही जागा सापडली आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे त्याचा प्रस्ताव ठेवला आहे. आता उद्याला तुम्ही जर आधी नकारला आहे, तुम्ही आता पण नकारत आहे, आम्हाला काय करायचं आहे? तुम्ही जर नकारलं, आम्ही तसं लिहून देणार वरती की आमच्याकडे अक्कलकुव्यामध्ये जागा नाही. केंद्र भारत सरकारला काही करायचं नाहीये, त्यांच्याकडे खूप अख्ख्या भारतात त्यांना अशा शाळा उघडायच्या आहेत, ते इकडच्या शाळा उघडतील, उचलतील, मग दुसऱ्या राज्यात देऊन टाकतील, दुसऱ्या जिल्ह्यात किंवा राज्यात कुठे पण जिथे जागा तो
फॉरेस्टमध्ये खूप जागा आहे.
सांगतो जो जो त्यांना जागेवर जागा उपलब्ध करून देणार, जो जिल्हा जो राज्य त्यांना जागा देणार त्या ठिकाणी ते जागा शिफ्ट करतील.
नाही नाही.
आणि ह्याला काय निधी आता देणार आहे असा नाहीये, त्याला पस्तीस कोटी एवढा निधी ऑलरेडी दिला आहे भारत सरकारने आणि त्यांचा टार्गेट आहे त्यांना लवकरात लवकर तो निधी वापरून तो शाळा बनवून घ्यायचा आहे. तर आपण नाही दिलं, अक्कलकुव्याने नाही दिलं, तो अक्कलकुव्याचा जाऊन ते दुसरीकडे जाणार हे नक्की आहे.
म्हणजे मला तळोद्यावरून इथे खास तुम्हाला सगळ्यांना बोलवायचं, तुमचे पण काम आहे, तुम्हाला बोलवायचं, मी येतो आहे, तहसील तहसीलदार साहेब येत आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की शाळा आपल्याकडे झाली तर आपल्या मुलांना तिथे जायला मिळणार आणि ती शाळा इथे राहणार आहे गावामध्ये. आम्ही काय आमच्या वैयक्तिक त्याच्यामध्ये असं हे नाहीये टार्गेट की गोटपाड्याकडे जागा आहे, ह्यांची जागा काढून देऊ म्हणून. आम्हाला तर तालुक्यामध्ये कुठेही झाली तरी ठीक आहे. आता जिथे नाही गट तिथे कसं देणार जागा? इथे जागा होती, तुम्ही लोक सहकार्य केलं तर इथे होऊ शकणार. हे अक्कलकुव्यापासून जवळ पण आहे, खापरपासून जवळ आहे, तर इथे त्याला स्कोप पण चांगला आहे बनण्यासाठी. म्हणून आम्ही तुम्हाला कन्व्हिन्स पण करत नाही, पण एक सांगतोय की काय गोष्टी आहे, आम्ही कशासाठी जागा मागत आहे. हे काय महाराष्ट्र शासनाचा काय प्रोजेक्ट नाही कुठला की तुमच्याकडून जागा घ्यायची आहे म्हणून. हे केंद्र शासनाचा, भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यासाठी आपल्याला जागा पाहिजे होती आणि म्हणून तुम्हाला फक्त विचारण्यासाठी आलो. आणि असंही नाही की तुमच्यावर ते थोपवणार आहे आम्ही. तसं तर तुम्हालाही माहिती आहे, आता सरपंच मॅडम आहेत त्यांनाही माहिती आहे, तुम्ही एक ठराव दिला, वर जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद मध्ये ते ठराव रिव्हर्स करू शकतात, पण आम्ही तसं काय अजून केलेलंच नाही. कारण आम्हाला असं पाहिजे की लोकांकडून ते आलं पाहिजे, लोकांचं सहकार्य त्याला मिळालं पाहिजे, लोकांची इच्छा असेल तर इथे करण्यामध्ये अर्थ आहे. आणि तुमचे जे प्रश्न आहेत त्याला आपण असं करणार नाही. तुमचे देवी आहेत, देवता आहेत, मी पण मानतो देवांना. असं नाही की आम्ही एकदम ते सगळं काढून आणि तिथे शाळा करण्याची गोष्टी करतो आहे. त्याचं पण आपण सोल्युशन काढू. तुमच्याकडे सोळा एकर टोटल गट आहे, तुम्हाला पंधरा नाही तुम्ही बारा द्या, बारा नाही दहा द्या, तेवढ्यामध्ये आम्ही शाळा बांधण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला उर्वरित पाच एकर राहते ना वरती.
नाही, तुम्ही सांगत आहे ना, जिथे जवळची जागा आहे ना ते मध्ये आहे सर.
नाही सर, पाच एकर मध्ये आमच्या ते स्मशानाची जागा कुठे राहणार?
ताई ताई मी तुम्हाला जागा द्या म्हणतच नाही, मी फक्त माझं म्हणणं सांगतो आहे.
बाराच मयत झाले, मग स्मशान मध्ये कुठे घेऊन जाणार आम्ही?
ताई ऐकून घ्या, मी तुम्हाला म्हणत नाही जागा द्या, मी तुम्हाला म्हणतच नाही जागा द्या, मी फक्त सांगतोय तुम्हाला
तर सेंट्रल गव्हर्नमेंटची शाळा आहे ना, तर Akkalkuwa खापर हायवे स्टेशनला फॉरेस्टची जागा भरपूर आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, घेऊन जाईल.
फॉरेस्टची जागा कन्वर्ट होत नाही.
आणि मेन मेन गोष्ट आहे Akkalkuwa तालुक्यातच आहे.
ते I F R आहे लोकांची, तिथे वन हक्क आहेत लोकांचे, लोकांचे वन हक्क काढून देणार का?
लोकांचे हक्क आहेत. ऐका ऐका, वना हक्क काढून
जे वैयक्तिक करतात तिथे त्यांचे काढून देणार का सांगा तुम्ही?
हा दुसरं कोणाचं देताय का?
ज्यांना पट्टा
पट्टा पट्टा
नाही नाही नाही
ज्यांना पट्टा मंजूर झाला आहे, ज्यांना पट्टा मंजूर झाला आहे त्यांच्याकडून घेऊन देणार का जमीन?
वन हक्क रे राहत
ते योग्य आहे का?
ते नाही देता येत.
तर एवढे पण पट्टे नाही झाले.
अरे बाळा, ते आता ते पट्टे मंजूर करणारे अधिकारी समोर बसले, तू त्यांना सांगणार का पट्टे तेवढे नाही झाले तेवढे नाही?
अरे आहे तिथे पट्टे. आता आता नाही नाही ऐकून घे दादा, आता एक हेक्टर पट्टा दिला आहे, मध्ये गॅप आहे, दुसरा दिला आहे, मग काय मधली काढून घेऊ का जागा?
हा, मग मग ते काढून घ्यायची. ती अशी उभी नाही बांधता येत ना, त्याला प्ले ग्राउंड लागणार आहे, त्यांना लोकांना खेळायला आपल्याला ग्राउंड लागणार आहे.
सर, उमरकुवा साईडला पण जागा आहे ना.
जागा आम्ही सगळ्या शोधल्या आहेत, आम्हाला कुठेच मिळाली नाही म्हणून इथे आम्ही आलो.
हा, जागा आमच्याच ताब्यात आहे, आम्ही सगळ्या जागा बघतोय आणि सगळं करून तुला असं वाटतं का की मला ते एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियलचा दोन वर्ष झाले हा प्रस्ताव पेंडिंग आहे. किती याच्या आधी तुमच्याकडे रामजी राठोड म्हणून तहसीलदार येऊन गेले होते.
माहिती आहे, दोन वर्ष तुमच्याकडे
का झालेलं आहे? कारण जागा भेटत नाही, नाही तर करण्यासारखं असतं तर तुम्हाला असं वाटतं का मग आम्हाला
आणि आता आता एवढ्या अर्जंट मध्ये लावण्याचा तोच विषय आहे. हा मार्च झाला, हा वित्त वर्ष संपायला आला, हा शेवटचा वित्तीय वर्ष आहे त्यांच्याकडे.
हा.
या वर्षात जर तो निधीचा काम सुरू झाला नाही तो निधी ते शिफ्ट करतील.
केला नाही तो निधी
म्हणून आम्ही एवढ्या अर्जंटली तुम्हाला पण बोलवलं, आम्ही पण आलो.
पावसा पाण्याचा पेरणीच्या सीझनमध्ये तुम्हाला त्यासाठी बोलवलं की एकदाचा निर्णय घ्या काहीतरी. तुमचा सहभाग असला तर तुमचा विकास आणि तुमचे रस्ते, तुम्हाला नोकऱ्या, तुमची सोय होणार. इथं मी राहणार नाही, हे पण राहणार नाही सर. तलाठी आपण निघून जाईल, ग्रामसेवक
सर, आमच्या काहीच बेनिफिट नाही.
काही प्रॉब्लेम नाही. मी तर सांगतोय, मला ना त्या शाळेत शिकायचं आहे ना मला Akkalkuwa राहायचं आहे. मी एका वर्षात निघून जाणार आहे, हे एका वर्षात निघून, हे तर सहा महिन्याच आहे, झालं, आम्ही जाणार आहे. फक्त ते अक्कलकुवाचा प्रश्न आहे, तुम्ही सगळ्यांनी Akkalkuwa तालुकासाठी विचार करा, असं नाही की तुमचा गाव आहे.
सर, द्यायचं नाही आम्हाला.
मी तुम्हाला मागतच नाही जागा, मी सांगतोय फक्त.
विचार करा, विचार करा.
नाही, विचार ना ते.
एकच विचार आहे आमचा.
आमचा पण एकच विचार आहे, इथे जागा मिळाली तर ठीक, नाही तर आम्ही कळवणार आहे.
जसं सांगता तुम्ही ते पट्टे वन विभागवाल्यांकडे पट्टे एक एक काढून देणार का?
जागा
तसं आमच्या पण देवी देवता ते काढून देणार का तुम्ही?
मी तुम्हाला जागा द्या बोललो का एकदा तरी?
नाही, विचार सांगतो तुम्हाला.
मला विचारू पण नका, मी तुम्हाला जागा मागायला आलोच नाहीये. मी तुम्हाला फक्त सांगतो आहे, मी तुम्हाला फक्त सांगतो आहे की आम्ही जागा का मागत आहे, जागा नाही मिळाली तर काय होणार आहे, एवढं मी फक्त सांगायला आलो आहे. हे तुमच्या गावाचा निर्णय आहे, तुमची लोकशाही आहे, तुमचे सरपंच मॅडम इथे आहेत, तुमचे लोक आहेत, त्यांना विचारून तुम्ही नाही म्हणले तरी मला काही प्रॉब्लेम नाही. मी तेच सांगतो, मी निघून जाणार आता आणि माझा मी इथे नाहीच आहे अक्कलकुव्याला, सांगतोय मी फक्त. मी फक्त सांगण्यासाठी आलो की शाळा भारत सरकारची आहे, त्यांना जर जागा दिली नाही तर ती दुसऱ्या राज्यात जाणार, एवढंच सांगायला आलो मी.
चालेल. दुसरे
अजून काही बोलायचं आहे कुणाला?
बोला बोला. बसा बसा बसा.
ट्रायबल लँड रिस्टोरेशन त्या मारवाड्याने आमच्या जमिनी खरेदी माहिती आहे.
तुम्ही त्याच्याबद्दल एक तरी लेखी तक्रार केली का माझ्याकडे? आदिवासी प्रत्यार्पण कायदा तुम्ही सांगितला, वाचला तो कायदा? माझं म्हणणं काय आहे, त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे, वीस वर्षाच्या काळात नाही नाही, तसं नाही. ऐका, काय आहे, प्रत्येक जण आहे ना मुद्दा उठवतो, त्याच्या पुढे कोणीच त्याचं काय करत नाही. तुम्ही काय करता, त्या मुद्दा उचलतात, फक्त चर्चा चर्चा चर्चा, त्याच्या पुढे कागदावर कोणी माझ्याकडे येत नाही. माझ्याकडे ते लाल बावटावाले येऊन जातात, सगळे येऊन जातात, माझ्याकडे लेखी यादी द्या सांगितलं.
वैयक्तिक अनुभव आहे साहेब, हरवाई हाती नाके पूजे.
हा, मी रात्री नऊ पर्यंत तिथं असतो, तुम्ही कधी आले नाही. मला येऊन दहा महिने झाले, दहा महिने झाले, कधी मारवाडीची तक्रार घेऊन आले नाही माझ्याकडे.
साहेब पूछना. साहेब हे आपण जा पडणार आपणे जा पडी तो विषय तो विषय
नाही नाही तुम्ही बोला, ग्रामसभा आहे, तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, पण येऊन आहे ना लेखी द्या त्याचं काहीतरी. नुसतं तक्रारी आहे ना, तोंडी बोलून काय होत नाही. लेखी तक्रारी करा माझ्याकडे की हा हा मारवाडी ना हा आदिवासी, याची जमीन यांनी लुटली, द्या माझ्याकडे तक्रार, मग काहीतरी होईल त्याचं. हा? अरे तू लेखी तर दे, तिथनं पुढे नियमात बसल नाही बसल तो पुढचा प्रश्न आहे ना, चौकशी
पण तो विषय नाही आहे आता.
विषय तो ना राहो,
करायची.
विषय दुसरा आहे, ठीक आहे. अजून काय बोलायचं आहे का शाळेबद्दल?
विषय तो ना राहा, विषय आपण विषय काय आहे त्या त्या
अजून काही बोलायचं आहे का? झालं आहे.
ग्रामसेवक आपण फक्त आता जे ग्रामसभेचं मत आहे ते फक्त एकदा लेखी आम्हाला, ग्रामसभेची काही इच्छा नाही द्यायची तर तुम्हाला पत्र.
मायकल.
म्हणजे आमच्या गावाचे असे बरेच बरेचसे कारणे आहे की आम्ही जागा देऊ शकत नाही. एक आहे म्हणजे धार्मिक कारण, म्हणजे आमचे देवी देवता, जसे की आमचे वाघदेव असेल, दशेराचे असेल किंवा लिलीचारी याचे असेल, आम्ही इथे आमचे देव देव देवदेवताचे स्थान तिथे आहे आमचे. आणि दुसरं कारण म्हणजे आमचे गुरं वासरे, ज्यांची शेती आहे ते चारा, म्हणजे ज्यांची शेती आहे ते तर चारा कापून त्यांच्या गुरं वासरांना टाकून देणार. ज्यांची शेती नाही आहे ते म्हणजे ज्यांची शेती नाही आहे ते बिचारे त्यांच्या गुरं वासरांना कुठं चारायला जाणार, कारण दुसऱ्यांच्या शेतात किंवा दुसऱ्यांच्या भागामध्ये चारा चारायला ते जाऊ शकत नाही. म्हणजे नेमकं कारण आमचे गुरं वासरे पण तिथं चारतात. आणि
हा टॉपिक तर चला जाऊ द्या, मतलब देवी देवता हा टॉपिक साईड मध्ये ठेवा, पण नेमकं गुरुवासरांचा टॉपिक, कारण ते हा महत्वाचे ते आहे, सगळ्यांना आहे, सगळ्या लोकांना महत्वाचे, तुम्हाला पण आम्हाला पण, ठीक आहे.
नाही, देवी देवता महत्वाचे आहे आम्हाला, असं काही नाही, धार्मिक कारण महत्वाचे आहे. बरोबर,
पण टॉपिक हा एक गुरुवासरे, आपण तो बोलू शकतो की झोपलं, भूक लागते, सगळं ठीक, ते बोलू शकत नाही. आणि आम्ही सगळे सगळ्यांच्या मताने आम्ही जागा विकण्याचे टॉपिकच येत नाही. जागा विकायची नाही, पण तुम्हाला आम्ही देणार पण नाही.
विकायची नाही,
तुम्ही जसं सर बोलले तसं तुम्ही मागायला नाही आले,
आमच्याकडे पैसे नाही तुम्हाला द्यायला.
ना बरोबर बघ केतरो आखे बिजवा टालिया बाजवा.
मागायला नाही आले, ते लोक ठीक
बस बस
आता आमचे सगळ्यांचे शेत, आता बाकीच्यांचं आम्ही म्हणजे बाकीच्यांचं या भागात शेत असेल, आमचे तर आमचे तर म्हणजे असं की आमचं तर असं की म्हणजे आमच्या शेता पाणी पडले आहे. आता तर पूल बांधला तर काही ठीक आहे, पण जेव्हा आम्ही नदी पार करू, म्हणजे नदी नदीमध्ये हे करून जेव्हा पा शेतामध्ये काहीतरी असेल पेरलेलं किंवा काय ते काढायचे असेल, एवढं लांबून आम्ही कुठं हे करायचं काय, कुठं पण रात्र म्हणजे पहाडामध्ये असं डोंगरामध्ये आम्ही रात्र दिवस थांबू नाही शकत.
मग आम्ही ते म्हणजे जे आमचे पिकलेलं काय असेल ते आम्ही इथं आमच्या इथं मैदानामध्ये आणून ते आम्ही इथं काढतो. तर आम्ही ते आता आमच्या हे ही जागा आहे थोडीशी, इथं तर एवढी जागा आहे, पण आमचं पूर्ण गाव बघितलं तर एवढ्या एवढ्या गल्ली आहे, हा रस्ता आहे, हा रस्ता आहे. हा मग लोकां लोकां म्हणजे लोकांच्या घरा घरा म्हणजे आजूबाजूला म्हणजे अशी जागा नाही आहे, मग आम्ही तिथं सगळं काय काढतो. आणि मेन म्हणजे अजून आमचं म्हणजे गावातले हे वारसा किंवा काय म्हणजे दफनविधी तिथं आम्ही करतो.
जुवर आहे काय, जुवर आहे काहीतरी.
तर सर तुम्ही तिथं ती शाळा बांधायला सांगत आहे, पण आम्ही दफनविधी कुठं करणार आणि दफनविधी करणार तिथं? आ तर एकावर तर एक नाही हे करू शकत ना आम्ही, तर आम्ही म्हणजे गावात दफनविधी करणार. ही मेन गोष्ट आहे सर आमची.
मेन गोष्ट हीच आहे. आणि लोकांच्या मध्ये असणार पण नाही असणार ते तर आम्हाला काही करायचं नाही. आणि तुम्ही पण मतलब तुमचं स्वतःचे हे नाही करत, आम्ही पण स्वतःचे हे नाही. चल, यांची पिढी तर जगून गेली आहे, काही नाही वांदा, पण जी पुढची पिढी आहे तिला प्रॉब्लेम होईल ना. चलो, एज्युकेट तर इम्पॉर्टंट आहेच मुलांसाठी, सर्वांसाठी. चला, तुम्ही शाळा बांधून पण दिली ठीक, पण आमच्या जिल्ह्यामध्ये अशा टॉप शाळा आहे तिथं आम्ही मुलांना शिकवू शकतो. पण असं तर नाही ती एज्युकेट इम्पॉर्टंट आहे शिकायलासाठी ते पण, पण ती ती जागा पण देण्याची आमची इम्पॉर्टंट नाही आहे, कारण आमच्यासाठी ती जागा खूप महत्त्वाची आहे. एका एका देण्याची गोष्टच नाही, पण आमच्या मतलब या समाजामध्ये तर हे चालत आहे तर तिला आम्ही तर बदलू तर शकतच नाही.
आमची रूढी परंपरा म्हणजे चालत आहे,
चला, आम्ही बदलण्याची गोष्ट नाही आहे, पण नाही बदलत जात, कारण तुमची पण रूढी परंपरा तुम्ही बदलू शकतो का? नाही बदलू शकत. तशी आमची पण आहे.
आमची पण
आम्ही गोरगरीब लोक आहे, आमच्यासाठी आम्ही कुठं पण मागून खाऊ शकतो, पण गुरेवासरांसाठी तिथं ते मागत बसतील का की आम्हाला चारा पाहिजे, हे पाहिजे, तर ते तिथंच जाता नेमकंच आहे. ते आम्ही त्यांना कुठं घेऊन जाऊ दुसरे लोक? आणि इथं मतलब चारा तर भेटून जातो खायला, आम्हाला पण भेटतो, त्यांना पण. पण आमच्याकडे असं आहे की आता शेतात लोक एवढीशी जागा ठेवतात, त्याच्यामध्ये पण चारा स्वतःचा दुसऱ्याने घेतला की झगडे, सगळे भांडणे वगैरे होतात. त्यांच्यासाठी तर आम्ही रोज रोज दुसऱ्यांच्या शेतात नाही जाऊ शकत.
ए बाय, ए बाय.
नाही
चला बस बस बस, हो बरोबर बरोबर, हो हो हो, नाही नाही, हो.
इम्पॉर्टंट म्हणजे आहे ना गोकुल, आता सगळ्यांच्या मत आहे, नाही देणार तर नाही देणार.
गाडी गाडी काय नाही, मस्त बघूया काय नाही.
तुम्हाला काय मागायचं नाही? बोला साहेब.
हा ग्रामसभा.
फक्त ग्रामसभा आमचे भाऊसाहेब हे काय करा, तुमचा जे काही ठराव असेल गावचा, आज आले तुमचं ठराव तुम्ही करायची विसर्जित ग्रामसभा.
नाही नाही, बरोबर ना.
आपू खास साहेब म्हणजे परवानगी की मीटिंग एकदम अर्जंट ठेवली आणि साहेब बी इच्छा थी का आम्ही साहेब एम पी एस सी आणि यू पी एस सी वेळेला आहे की आपू पोहऱ्या बी वेळान જોઈએ त्या खातीर ते आपने विनंती करायला, पण आम्ही आपू गाव सभावाला जो ठराव आख्यो तो जाय नक्की प्रस्तावित केलं सरपंच आहे की आणि साहेब परवानगी की मीटिंग संपली की जाहीर की.